जय श्री हरी पांडुरंग. श्री सद्गुरु सखाराम महाराज समर्थ.
तुला साद आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी, आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्राय.
सद्गुरु संत श्री सखाराम महाराज अमळनेरकर समाधी द्विशताब्दी सोहळा, श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळा तथा भव्य प्रवचन व कीर्तन महोत्सव.
सद्गुरू श्री संत सखाराम महाराज अमळनेरकर समाधी द्विशताब्दी सोहळा, श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज गाथापारायण सोहळा तथा भव्य प्रवचन व कीर्तन महोत्सव.
सर्व प्रभुप्रिय भाविकांना कळविण्यात अत्यंत आनंद होतो की सद्गुरू श्री सखाराम महाराजांचा वैराग्य, भक्ती, ज्ञान व परंपरा निर्वाहाचा आग्रह सर्वांना ख्यात आहे.
महाराजांचा जन्म, अवतार कार्य व समाधी आपल्या परिसरात झाली. त्यांचा परमार्थ या उत्तर महाराष्ट्रात फळला फुलला ही आपल्या दृष्टीने स्वाभिमानाची व भाग्याची गोष्ट आहे.
श्रद्धेय संत सखाराम महाराजांच्या समाधीचे यंदा द्विशताब्दी वर्ष संस्थान साजरे करीत आहे. त्या समाधी द्विशताब्दी महोत्सव सोहळा श्री क्षेत्र अमळनेर येथे श्री महाराजांच्या कार्यप्रती श्रद्धा भक्तिभाव व्यक्त करण्यासाठी परमपूज्य श्रद्धेय श्री प्रसाद महाराजांचे मार्गदर्शनानं सात हजार वाचकांसह श्री तुकाराम महाराजांच्या गाथेचे सामुदायिक पारायण सोहळा तथा भव्य प्रवचन व कीर्तन महोत्सव व एकशे आठ कुंडात्मक भव्य श्री महाविष्णू पंचायतन यागाचे आयोजन करण्यात आले आहे.
प्रारंभ रविवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार एकोणावीस ते कार्यक्रमाची सांगता सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार एकोणावीस या कालावधीत होणाऱ्या या भव्य आयोजनामध्ये आपणा सर्व भाविक सज्जनांची उपस्थिती उदार अंतःकरणाने सहकार्य व मार्गदर्शन अपेक्षित आहे. यासाठी या सोहळ्यास आपण सहपरिवार अवश्य यावे ही पुन्हा पुन्हा विनंती.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं भव्य शोभायात्रा दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार एकोणावीस रोजी तीन वाजता श्री क्षेत्र अमळनेर येथील श्री स्वामीनारायण मंदिर येथून प्रारंभ होऊन श्री सद्गुरू सखाराम महाराज समाधी मंदिर प्रांगणातील भव्य मंडपात समारोप होईल.
दैनंदिन कार्यक्रम याप्रमाणे: पहाटे चार ते सहा काकडा भजन, सकाळी सहा ते सात सद्गुरू श्री सखाराम महाराज समाधी अभिषेक पूजा.
सकाळी सात ते दुपारी एक श्री महाविष्णू पंचायतन.